कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत. नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर आज हा मुद्दा अतिक्रमणाशी संबंधित आहे. मागच्या 8 महिन्यांपूर्वी केज शहरातील आणि बहुतांश भागातील म्हणजेच अहमदपूर ते अहिल्यानगर या राज्य रस्त्यावरील अतिक्रमण बऱ्याच ठिकाणचं काढलं होतं. मात्र हळूहळू पुन्हा त्याचा विस्तार झाला आणि आपण आज पाहताय केज शहर असेल किंवा नेकनूर असेल, पुन्हा अतिक्रमण जैसे ते झालेलं आहे. लाखो रुपये खर्च करून हे अतिक्रमण काढल्या जातं. सरकारचे अर्थात जनतेचे पैसे यामध्ये जातात आणि एवढंच नव्हे तर जे छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांचंही अगदी हातावरचं पोट असतं आणि त्यांनाही त्या ठिकाणचं आपली काही एखादी छोटीशी टपरी असेल किंवा हॉटेल असेल ते काढावं लागतं आणि मग यामध्ये त्यांना स्थिर व्हायला बराच काळ जातो, संसाराची ओढाताण होते. हे जरी सर्व असलं तरी अतिक्रमण हे अतिक्रमण. जर कुठल्या विकासात्मक कामाच्या आड अशा प्रकारचं अतिक्रमण जर येत असेल तर ते निश्चितच निघलं पाहिजे आणि याचं समर्थनही झालं पाहिजे. मात्र मुद्दा हा आहे, मागच्या 8 महिन्यापूर्वी म्हणजेच या ठिकाणी ASP Pankaj Kumawat हे होते, त्यांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर अगदी केज शहरातील अतिक्रमण काढलेलं होतं. कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी शांततेला गालबोट न लागता अतिक्रमण काढल्या गेलं. पूर्ण राज्य रस्ता अगदी एका बाजूनं का होईना मोठ्या प्रमाणावर मोकळा झाला आणि केज शहराने मोकळा श्वास घेतला होता. मात्र अतिक्रमण काढल्यानंतर जी काही जागा मोकळी होती त्या मोकळ्या जागेवर पुन्हा अतिक्रमणाने बाळसं धरू नये, पुन्हा कुणी येऊन तिथं अगोदर काही छोटे छोटे डब्बे टाकतात, काही टेबल खुर्च्या टाकतात आणि मग असं करून करून पुन्हा पक्क्या टपऱ्यांचं रूप त्या ठिकाणी येतं. मुद्दा हा आहे की अतिक्रमण काढणे हे फक्त अधिकाऱ्यांचं कर्तव्य किंवा अधिकार नाही आहेत, तर ते अतिक्रमण काढलेलं जे आहे त्या ठिकाणी पुन्हा कुणाही अतिक्रमण करू नये ही सुद्धा त्यांची जबाबदारी असते. कारण अतिक्रमण काढायला मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ, त्याचबरोबर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पैसेही खर्च होतात आणि मग अतिक्रमण ज्यावेळेस सुरू झालेलं असतं त्यावेळेस पद्धतशीरपणे जाणून बुजून दुर्लक्ष करायचं, कानाडोळा करायचा आणि छोटे छोटे व्यापारी त्या ठिकाणी स्थिर झाले की पुन्हा काही दिवसांनी त्यांना नोटीस द्यायची आणि पुन्हा त्यांना अतिक्रमण काढण्यासाठी सूचित करायचं. अतिक्रमण काढलं पाहिजे. अतिक्रमण झाल्यामुळेच हा जो राज्य रस्ता झालेला आहे त्याच्या दोन्ही बाजूला 50 फुटापर्यंत रस्ता मोकळा पाहिजे. शासकीय कार्यालय आहेत त्या ठिकाणी वर्दळ असते आणि या अतिक्रमणामुळे पूर्ण शासकीय कार्यालयसुद्धा झाकाळून जातात. आणि आता तोच ऐरणीवर मुद्दा आलेला आहे. मागच्या 8-10 दिवसांपूर्वी MSRDCने या जे काही अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांना नोटीस बजावलेले आहेत. 15 दिवसाच्या आत आपण स्वतःहून हे अतिक्रमण काढा, अन्यथा 15 दिवसानंतर शासनाच्या मार्फत, प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत अतिक्रमण काढल्या जाईल आणि जो काही खर्च अतिक्रमण काढण्यासाठी येईल तो त्या त्या टपरी धारकांकडून किंवा त्या दुकानदारांकडून वसूल केला जाईल. मात्र अद्यापपर्यंत 8-10 दिवस झालेत, अद्यापपर्यंत केज शहरातीलच काय तर नेकनूर परिसरातील सुद्धा अतिक्रमण आणखी कुणी स्वतःहून काढलेलं दिसत नाही. आणि याच्यामध्ये आता जे काही MSRDCचे जे काही अभियंता आहेत अशोक ससाने यांच्याशी याबद्दल विचारलं असता त्यांनी ज्यावेळेस आम्हाला पोलिसांची कुमक, पोलिसांचं संरक्षण मिळेल त्यावेळेस आम्ही ही मोहीम हाती घेणार आहोत आणि अतिक्रमण काढणार आहोत अशा प्रकारे स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. कुणी म्हणतं 2 दिवसात निघणार, कुणी म्हणतं 4 दिवसात निघणार. त्याच्यामुळे हा केज शहरामध्ये आणि नेकनूर शहरामध्ये अतिक्रमणाचा मुद्दा सध्या बर्निंग इश्यू झालेला आहे. मात्र आता या अधिकाऱ्यांनी पोलिसांना पत्र दिलेलं आहे अतिक्रमण काढण्यासाठी संरक्षण देण्यात यावं, मात्र त्यावर काय उपाययोजना केलेली आहे किंवा कार्यवाही काय झालेली आहे हे अद्याप समजू शकलेलं नाही. यासंबंधी केज पोलीस स्टेशनचे जे PI आहेत वैभव पाटील यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही कामामध्ये व्यस्त असावेत त्यामुळे त्यांनी फोन काही उचलला नाही. नंतर ते प्रतिक्रिया देतील आणि नंतर आपण हा मुद्दा आणखी समोर आणणार आहोत. मात्र आता जर आपण पाहिलं तर केज शहराचा जर विचार केला तर अगदी शिक्षक कॉलनीपासून ते बसस्टँडच्या पुढे भवानी चौकापर्यंत जैसे थे मागच्या 8 महिन्यांपूर्वी जसं अतिक्रमण काढलं होतं आणि त्यावेळेस जसं होतं तसंच अतिक्रमण झालेलं आहे. मात्र हा मुद्दा किंवा हा प्रश्न ऐरणीवर येऊ देण्यापेक्षा आणि त्या हातावर पोट असणाऱ्या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना बसू द्यायचं, पुन्हा उठवायचं, हा कित्येक वेळेस केज शहरामध्ये हा प्रयोग झालेला आहे. त्याच्यामुळे एकतर ते अतिक्रमण काढलं तर पुन्हा तिथं बसू देऊ नये आणि जर ते बसत असतानाही अधिकारी कुणी कानाडोळा करत असतील तर मग त्यांची जबाबदारी नाही का? खरं तर वारंवार अशा प्रकारचं जर अतिक्रमण काढावं लागत असेल आणि त्याला खर्च करावा लागत असेल तर हे पैसे जे अतिक्रमण होताना कानाडोळा करतायत त्या अधिकाऱ्यांकडून वसूल केला पाहिजे. कारण विनाकारण जनतेचा पैसा त्याच्यामध्ये जातो, त्या हातावर पोट असणाऱ्या व्यापाऱ्यांनाही पुन्हा अस्थिर व्हावं लागतं. त्याच्यामुळे हा मुद्दा नेहमीच जो समोर येतो त्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त झाला पाहिजे. आणि मागच्या कित्येक वर्षांपासून केज शहरातील छोट्या छोट्या टपरीधारकांची, व्यावसायिकांची जी मागणी आहे, बाजूला जे जिरायत खात्याची जमीन आहे ती जमीन छोट्या व्यावसायिकांना गाळे बांधून द्या आणि त्या तिथं तरी मग उदरनिर्वाह करता येईल, तिथं व्यवसाय करता येईल. मात्र अद्यापर्यंत तो प्रश्न प्रलंबित आहे. त्याच्यामुळे एवढी जमीन असून, एवढी जागा असून या व्यापाऱ्यांना अगदी रोडच्या कडीला बसावं लागतंय, अतिक्रमण करावं लागतंय आणि मोठ्या प्रमाणावर विकासासाठी त्याच्यामध्ये बाधा सुद्धा येते. आता HPMच्या माध्यमातून या राज्य रस्त्याचं काम झालेलं आहे, मात्र अद्यापर्यंत कितीतरी काम आणखीन शिल्लक आहे, बाकी आहे, छोटे छोट्या गोष्टी राहिलेल्या आहेत आणि टोल नाक्याचा मात्र घाट सुरू झालेला आहे. अर्धवट काम करून टोल नाका जर सुरू होणार असेल तर जनता त्याला कशी प्रतिसाद देते हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र अतिक्रमणाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आला असून राज्य रस्त्याला जे अतिक्रमण झालेलं आहे त्या संबंधित व्यापाऱ्यांमध्ये, टपरी चालकांमध्ये सध्या एकच चर्चा आहे, आता हे अतिक्रमणाचा हातोडा कधी फिरतोय आणि आपण काय करायचं. त्याच्यामुळं पोलिसांची कुमक ज्यावेळेस मिळेल, संरक्षण ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस हे अतिक्रमण निघणार अशा प्रकारे या प्राधिकृत अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पाहूयात आता याच्यामध्ये नेमकं पुढे काय होतं आणि अतिक्रमणावर जो हातोडा फिरणार आहे तो कितपत फिरतो आणि पुन्हा त्याचा कशा प्रकारे ती जागा संरक्षित केल्या जाते हे अधिकाऱ्यांकडे आणि संबंधित कार्यालयाकडे हे कुतूहलाने पाहण्याची आता खरं तर गरज निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं एकतर अतिक्रमण होऊ देऊ नका आणि जर झालंच आणि पुन्हा काढण्याची वेळ आली तर जो खर्च आहे तो मात्र दुर्लक्ष करणाऱ्यांकडून नक्कीच वसूल केला पाहिजे. मात्र सध्या चर्चा अतिक्रमणाची जोरात सुरू आहे. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद.